आहेत. जर त्यांना नक्कीच तुमचा पल आवडला असेल किंवा तुम्हाला पण त्यांचा गा गाडीचा पल आवडला असेल. आज बरीचशी नंदी बघतो आपण घाटावरती तुफान वेगाने पलतात. मग समजा तुम्हाला पायऱ्यासाठी विचारलं तर तुमचा काय निर्णय असेल?
आम्ही शंभर टक्के पैरा करू.
मी मी तुम्हाला आवर्जून सांगेन की असं आदात वासरू लपून कोण गाडी खेळत नाही.
बरोबर.
आणि आम्ही पहिल्यांदा जी गाडी खेळली, आम्ही महबूब खुला म्हणजे दाखवून ठेवला आणि आदात वासरू लपून ठेवला. ते आवर्जून रायफल गेला मैदानात का त्याला मोठ्या मैदानाचा मानकरी हे त्याला आवर्जून बोललं जातं. आमची मैत्रीपूर्ण झाली, ते आलेले की आपण एक मैत्रीपूर्व गाडी घेऊ. त्यांचं मी स्पष्ट बोलतो, हा बैल माझा नाही, हा आमच्या मित्रपरिवाराचा. आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही.
झाली ना ते तर आपल्याला समजून येते का आपण कशावरून हारलो, काय आपला वीक पॉईंट काय आहे, का आपला पैरा चुकला का आपला ड्रायव्हर कधीच चुकीचा आपण बसतो.
हम्म.
बदलापूरचे त्यांचं रोजा असताना बी ते महबूबची त्यांना इतकी आवड आहे तर रोजा असताना पण तो महबूबची गाडी सोडासाठी आलेला.
हां. मित्रांनो, समोरच आहे अ, आपला डबल हिंद केसरी महबूब आठ हजार एक आणि त्यांची संपूर्ण सवंगडी दादा पण आहेत. नमस्कार दादा, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, वैभव मुठे.
दादा, तुमचं नाव सांगायची तर गरज नाही, तरी पण एक परिचय म्हणून जस्ट विचारलं. आज अ, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखतायत. आज अ, आपली ही अ, महबूब आणि वरदानची एक एवन जोडी म्हणून ओळखली जाते, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आली, सध्या चर्चेत आहे आणि अशीच चर्चा अ, महाराष्ट्र नाही तर भारतभर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अ, हेच बोलून आता तुम्हाला गुढीपाडव्याची शुभेच्छा देतो. आणि आज अ, गुढीपाडव्यानिमित्त एक मोठा मैदान, अ, मोठ्या मैदानाबद्दल काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
सर्वात प्रथम तुम्हाला आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे न- गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमची गाडी पळाली वरदान आणि महबूब. ही गाडी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, चांगलीच पळते. आज अख्ख्या महाराष्ट्रात ही म्हणजे मुंबईमधली एवन जोडी म्हणून ही जोडी चर्चेत आहे.
नक्कीच दादा, आजच्या मैदानाबद्दल काय बोलताय? कारण का गुढीपाडव्यानिमित्त एक चांगलंसं मैदान आयोजन केलेलं बोनोलीला आणि एक अ, चांगलं नियोजन त्यांचं.
नियोजन पण अतिशय सुंदर होतो, कारण अजूनपर्यंत कुठली गाडी अजूनपर्यंत तिथे वर खाली सुट्टा सुट्टीला कुठून मधून नाही झाली, मधून टाकली गेली नाहीये, कारण सगळ्या गाड्या लाईनीत येत आहेत खाली.
हम्म. ओके,
आणि निर्णय वगैरे सगळे कॅमेऱ्याचा आधारे, ड्रोनच्या आधारे देत आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत इथे रितसरच मैदान चालू आहे आणि निर्णयामध्ये पण एकदम व्यवस्थित, कोणावर अन्याय होत नाहीये.
ठीक आहे. तर दादा, आता येऊ येऊया आजच्या अ, शर्यतीबद्दल. अ, समोरची गाडी पण बघायला गेलं तर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदर त्यांची घरची गाडी, एक अतिवेगवान गाडी. जेव्हा बघतो आपण नेहमी घाटावरती त्या गा- गाडीचा दबदबा आहे. मुंबईवरती आले, स्वागत आहे त्यांचं. आणि एक अ, आपला मुंबईमध्ये असलेला आपला दबदबा म्हणजे एक वर्चस्व आपण दाखवलं महबूबने आणि वरदाने. काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
शंभर टक्के ही rifle eight one eight one ही म्हणजे वरती घाटावर आता महबूब पण पळतो, कारण घाटावरच्या शर्यती आम्ही पण बघतो. रायफल हा तिकडे आवर्जून रायफल गेला मैदानात का त्याला मोठ्या मैदानाचा मानकरी हे त्याला आवर्जून बोललं जातं रायफल एट वन एट one.
शंभर टक्के.
आणि अशा गा- बैलाची गाडी आम्ही मारतोय म्हणजे आज आम्हाला खूप आनंद आहे.
की अशा या चांगल्या बैलाची गाडी आम्ही मारली.
नक्कीच दादा, आज बघायला गेलं तर आपला पण नंदी एक डबल हिंद केसरी आहे. खूप साऱ्या अ, मैदानामध्ये आपला गुलाल पण झालेला आहे घाटावरती. पण अ, नक्कीच आपला रायफल बघायला गेलं तर खूप सारे म्हणजे त्याच्या नावावरती किताब आहे, तसे खूप सारे ठिकाणी त्यांनी गुलाल केलेला आहे.
केसरीला फ्लॅटचा मानकरी झालेलो.
बरोबर आहे. आताच अ, म्हणजे मोठ्या ब- मैदानाचा मोठा मानकरी बोलावं लागेल, त्यांचाच घरचा साज पडला.
हा.
म्हणजे कशी काय गाडी कशी काय तुमची अ, म्हणजे हे झाली?
ही ही गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली. ते आलेले की आपण एक मैत्रीपूर्व गाडी घेऊ. रायफलचे मालक होते, ते आले आमच्याकडे की आपण एक मैत्रीपूर्व गाडी खेळूया.
हम्म.
तर बोलत चालेल, आपण एक आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्त एक मैत्रीपूर्व गाडी खेळूया.
ओके. आणि मग अ, नक्कीच अ, ब- आता इकडे आल्यावर त्यांना पण गुलालाची आशा असेल. पण अ, बघायला गेलं तर आपली जोडी पण एकदम अ, मस्त पलाते आली सध्या, अ, कायम गुलालात असते. काय बोलताय या जोडीबद्दल दादा? म्हणजे एक चर्चा आहे, ही जोडी आहे ना, तर अ, बोलतात ना का देवा देवच बनवून पाठवतो जोडी, तशीच महबूबची आणि वरदानची जोडी आहे.
आता मी सांगतो, महबूब आमचा भरपूर बैलांबरोबर पळाला, पण जशी महबूब आणि वरदानची गाडी जशी जुळून पळते तशी अजूनपर्यंत आमची महबूबची गाडी कुठलीच पळाली नाही.
हम्म. ओके. तर दादा म्हणजे अ, आत्ताच तुम्ही जसं म्हणजे बघा परेश शेटनी नंदी घेतल्याच्या नंतरच पलवता का त्याच्या अगोदरपासूनच?
नाही, परेश शेठचा आणि आमचा मैदानामध्ये अगोदर एकदा बोलणं झालं की आपण ही गाडी पळूया.
हम्म.
तर परेश शेठला बोललं चालेल आम्ही पळूया. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेन की असं आदात वासरू लपून कोण गाडी खेळत नाही.
बरोबर.
आणि आम्ही पहिल्यांदा जी गाडी खेळली आम्ही महबूब खुला म्हणजे दाखवून ठेवला आणि आदात वासरू लपून ठेवला. हे आमच्या म्हणजे आम्हाला एवढा त्या वरदानवर विश्वास होता की आम्ही आदात वासरू लपून बैलावर गाडी धरलेली.
<laughs> हां. नक्कीच दादा. मग आता बघा जेव्हा जेव्हा ना आपलं नाव होत असतं ना, अ, कोणी ना कोणी आपलाच असतं जो पाय खेचत असतो. मग अशा वेळी तुमचं असं कधी झालं होतं का की पैरा नका करू वरदानसोबत किंवा असं काहीतरी?
नाही, आता आमच्या दोघांच्या परेश शेटने आमचे एकदम संबंध एकदम घरासारखे झाले. त्यामुळे आम्हाला कोणी सांगितलं काय झालं की हे नाही तुमचा बैल कमी पळाला, त्यांचा बैल कमी, आम्ही काही बोलत नाही. आम्ही एकमेकांच्या एकदम आमच्या भावना एकदम जुळलेल्या आहेत परेश शेटच्या आणि आमच्या, त्यामुळे आम्ही एकमेकांना समजून घेतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आमचा हा व्यवस्थित पैरा जुळलेला आहे आणि पुढे पण हाच पैरा राहणार.
ओके. अ, नक्कीच दादा. आज बघा म्हणजे बरेच बरेच बोलता का तर वैभव दादांशी तर बोललो, आता दादांशी बोललो. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
उमेश पाटील.
दादा काय बोलताय, आज महबूब बैलाची म्हणजे एवढी सगळी चर्चा होते म- मुंबईमध्ये नव्हे तर घाटावरती पण असा दबदबा आहे आपल्या या नंदीचा. काय बोलताय महबूबबद्दल? आणि एवढं सगळं म्हणजे खूप कमी वेळामध्ये आपलं नाव एवढं केलेलं आहे महबूबने, काय बोलताय?
नाही, बैल दोन वर्ष आजारात होता आणि त्याच्यानंतर जो दोन वर्षात आम्हाला बैलांनी साथ दिली ना, अशी साथ ते कोणत्या नंदीने कोणाला दिली नसेल तशी आम्हाला महबूबने साथ दिलेली आहे.
हा. हम्म. आणि दादा, मी नेहमी बघत असतो महबूब सोबत ही सगळी एवढी सगळी सवंगडी असतात, छोटी मुलं असतात, म्हणजे काय प्रेम काय आहे या नंदीवर त्याचा?
नंदीवर प्रेम म्हणजे बैल कसा
नाही म्हणजे त्यांचं मी स्पष्ट बोलतो, हा बैल माझा नाही आहे, आमच्या मित्र परिवाराचा. आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही की बाबा मित्राला, आमच्या मुलाला की बाबा हे बैलाला तू हे कर. ते स्वतःहून येतात, स्वतःहून करतात.
हम्म.
आज बैल माझ्यासाठी नाही पळत, हा त्यांच्यासाठी पळतोय.
बरोबर. दादा, आज बघायला गेलं ना तर एका नाण्याच्या दोन बाजू असतात, म्हणजे जशी जीत आहे ना तशी उद्या आपल्याला हार पण प- भेटतं. मग एखादी हार तुम्हाला काय शिकून जातं?
एखादी हार हार झाली ना ते तर आपल्याला समजून येते का आपण कशावरून हारलो, काय आपला वीक पॉईंट काय आहे, का आपला पैरा चुकला का आपला ड्रायव्हर कधीच चुकीचा आपण बसवलेला आहे का ड्रायव्हरने हालचाल केली नसेल काय गाडी हकलताना, तेव्हा एक चुकीची.
हम्म.
या महबूबच्या महबूब स्वतःहून गाडी कधी महबूबच्या चुकीने कधीच पडलेली नाही.
बरोबर. दादा, बैलाचं काम बैल करत असतात, पण अशा वेळी बघा आपला ना विश्वासाचा ड्रायव्हर, म्हणजे आज कोण ड्रायव्हर होता तुमचा आणि कशा प्रकारे गाडी हाकलली त्यांनी?
आमचा ड्रायव्हर प्रवीण ड्रायव्हर होता, खूप छान गाडी हाकलली त्यांनी.
हा, नक्कीच दादा, जेवढं ड्रायव्हरचं किंवा नंदींचं काम असतं ना तसंच काम सुट्टी मेकरचं पण असतं. म्हणजे जे जर सुट्टी मेकरने एक सेकंदाचा जर लेट केला ना तरी आपली एक सेकंद गाडी लेट याच्यावर पोहोचते, सुतावर पोहोचते. तर अ, सुट्टी मेकर आज कोण होते आणि कशा प्रकारे कामगिरी करतात ते?
आमचे सुट्टी मेकर आसिफ शेख होता बदलापूरचे.
हम्म. हा,
त्यांचा रोजा असताना बी ते महबूबची त्यांना इतकी आवड आहे तर रोजा असताना पण तो महबूबची गाडी सोडासाठी आलेला.
बरोबर. नक्कीच दादा, आज अ, म्हणजे अ, आपला हिंदू धर्माचा असू द्या किंवा मुसलमान असू द्या, म्हणजे आपण एक अ, मि- मित्र किंवा एक भाऊ म्हणून आज त्यांच्याकडे बघता आणि नक्कीच त्यांनी तुमच्याकडे बघून आज त्यांचं म्हणजे रोजा असताना बघा त- त्यांना पाणी पण नसतं पियाचं आणि काहीच नाही. काय बोलताय त्यांच्याबद्दल? कारण का खूप मोठं अ, म्हणजे सुट्टी मेकरचं काम होतं आजचं.
त्यांनी इतका म्हणजे आम्हाला पण ते वाईट वाटतं का उन्हात अनात ते थांबले आमच्यासाठी बैल सोडायला. आणि सुट्टी मेकर म्हणजे आमचा तो आसिफ शेखच असतो, पण त्याचा रोजा असताना पण बिचारा थांबला.
ओके.
आम्हाला या गोष्टीचा पण वाईट वाटत होता तर त्याला बिचारा रोजा आहे आणि तरी तो आपण थांबवला, त्याला पाणी नाही पियाचं काय खायचं नाही, उन्हात इतक्या उन्हात गाडी सोडायला आमच्यासाठी थांबला.
हां,
त्याचा मनापासून आम्ही धन्यवाद आहोत.
ओके. दादा, आज बघायला गेलं ना तर अ, अगोदर पण तुम्ही या क्षेत्रामध्ये होतं आणि आता पण आहात. मग अगोदरच्या शर्तीमध्ये आणि आताच्या शर्तीमध्ये कुठं ना कुठं तरी ना उन्नीस वीस होत चाललंय. म्हणजे अगोदरच्या ज्या शर्ती व्हायच्या ना, जरी तुम्ही अ, प्रतिस्पर्धीकाच्या म्हणजे अ, त्यांच्याशी शर्यती केल्या ना तर दुसऱ्या दिवशी पायऱ्यामध्ये पळायचं, पण आता ते कुठेतरी कमी कमी होत चाललंय.
बाकी असं तर काही वाटत नाही म्हणा, कमी ते नाही, पण असा बैलगाडी क्षेत्रात आहेच का शरद केली आणि पैरा करू शकतो आपण असा, यालाच मैत्रीपूर्वक शर्यत बोलतात.
हम्म बरोबर. आणि आजची शर्यत पण तुमची मैत्रीपूर्ण होती.
मैत्री.
म्हणजे बघा आज अ, समजा रायफलची गाडी तुम्ही मारली, पण अ, समजा अ, दो <laughs> बरोबर दादा, हेच ऐकायचं होतं.
उद्या आम्ही पैऱ्यात पण पळू शकतो.
कारण का बघा एक अ, ते पण नं- महादेवाचे नंदी आहेत, आपले पण महादेवाचे नंदी आहेत. जर त्यांना नक्कीच तुमचा पल आवडला असेल किंवा तुम्हाला पण त्यांचा गा गाडीचा पल आवडला असेल. आज बरीचशी नंदी बघतो आपण घाटावरती तुफान वेगाने पळतात आणि मुंबईला थोडंफार कुठेतरी कमी जाणवते आपल्याला. तसंच आपली मुंबईची बैलांना नेहमी आपल्याला घाटावरती पण त्या स्पीडने बघायला भेटतात आणि मुंबईला पण त्या स्पीडने बघायला भेटतात. मग समजा तुम्हाला पायऱ्यासाठी विचारलं तर तुमचा काय निर्णय असेल?
आम्ही शंभर टक्के पैरा करू, पैऱ्याला विचारला तर.
नक्कीच दादा, यालाच बोलतात मैत्रीपूर्ण शर्यत. आणि तुमचे अ, वैभव दादा बोलायचं झालं तर एकदम दिलदार व्यक्तिमत्व आणि नेहमीच आपण बघत असतो शांतप्रिय अशा शर्यती करताना नं अ, कधीच म्हणजे जल्लोष नाही आणि कधी रागरोष नाही. काय बोलतात दादांच्या स्व स्वभावाबद्दल? आज त्यांच्या नियोजनाखाली तुमची सगळी ही पोरं असतात.
नाही, दादांचा स्वभाव म्हणजे एकदम अतिशय अं, एकदम प्रेमालू स्वभाव.
हम्म.
एखादा गाडा मालक असतो तो धाग्यावर असतो, आमचा दादा कधी पण सुट्टीला असतो.
हम्म. बरोबर.
एखादा मोठा गाडा मालक असतो तो धाग्यावर उड्या मारायला थांबतो, पण आमचा दादा कधीही धाग्यावर थांबलेला नाही.
हम्म.
तर आता पण शरद पळून आली, दादा सर्वांचे लेट दादा आला तिथं बैलांबरोबर.
हम्म. मग दादा आजच्या म्हणजे आपल्या या गाडीला स्पीड कसं वाटलं तुम्हाला?
अतिशय सुंदर होता स्पीड.
ओके दादा, या मित्रपरिवाराबद्दल बोला ना दोन शब्द. बघा ना कसे म्हणजे तुमच्या आणि नंदीच्या प्रेमापोटी कसे म्हणजे एकदम अं, सतत नेहमीच अं, पुढे असतात. आज अं, आपला बाबू झाला, अं, तो पण बघा ना एकदम म्हणजे शाला वगैरे करून सगळं करून आपल्या आज हा बैलगाडा नाद टिकवतोय.
नाही, तसं सर्वच मित्र परिवार खूप चांगलं करतात.
हा.
जयंता म्हणा, विजय म्हणा, बाकी सर्वजण जेवढी टीम आहे, राजा, आकाश, निखिल वगैरे सर्व पोरं खूप मन लावून काम करतात.
हम्म. हम्म.
आणि सुजित, या सगळ्या सुजित, राजा, अजून बरेचसे मित्रमंडळी आहेत, त्यांनी एवढं बैलाचं, आता बैल पण थोडा आजारात आहे, तरी पण आज बैलाचं जेवढं काय म्हणजे पुढे चाललाय बैल, हा पोरांमुळे आणि त्याच्या मालकामुळे पुढे चाललाय.
हा. हम्म. दादा आपल्या घरी अ, दोन नवीन वासरे बघितली, अ, सांगा ना त्यांच्याबद्दल थोडं.
बरोबर. आमचं फ्युचर आहे ते. खूप पोरं म्हणजे अक्षरशः लहान, म्हणजे ल- लहान आहेत अजून, खूप लहान आहेत, पण त्यांच्याकडे पोरं जशी महबूबची काळजी घेतात त्याच पद्धतीने त्या वासरांची पण खूप चांगल्या पद्धतीने काळजी चालू आहे.
हा. हा. हम्म. ओके, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला
येणाऱ्या काळामध्ये आठ हजार एक नंबरचा ब्रँड टॉपला बघायला भेटणार,
टॉपला बघायला भेटेल. नेहमी नेहमी जसं आता टॉपला आहे ना तसाच आपल्याला बघायला भेटेल.
तसाच नेहमी बघायला भेटणार.
म्हणजे वरदान नंतर अ, वरदान आणि महबूब नंतर त्यांचंच.
महबूब नंतर बरीचशी वासरं आहेत अजून, ती घरची गाडी पण बघायला भेटू शकते, अजून आमचे चांगले आदत वासरं पण चांगली रुटीनला लागतात, ती पण गाडी चांगली बघायला भेटेल.
हा. हम्म हम्म दादा नक्कीच आज बघा अ, तुमच्या घरी पण नंदी आहेत, वरदानच्या घरी पण नंदी आहेत, पण असं म्हणजे कधी तुमची इच्छा झाली ना अ, तरी पण म्हणजे एकमेकांशी बोलून ना अ, जी घ- समजा एखाद्या मैदानामध्ये घरची गाडी पळवायची असेल, प्रत्येकाची इच्छा असते, तसेच म्हणजे एकमेकांशी बोलून तुम्ही एकदम मैत्रीचे जसे संबंध आहेत ना तशी ठेवा आणि आणि ही देवाने बनवलेली जी जोडी आहे ना अशीच कायम ठेवा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे दादा.
ही गाडी कायमस्वरूपी पळणार. ही गाडी एवढी पळते, ती गाडी कुठेही हे होणार नाही, गाडी पळणार.
शंभर टक्के.
ही प्रेक्षकांसाठी गाडी पळते.
ओ ओके, तर आता आपण बाबूशी दोन शब्द बोलणार आहे. बाबू नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. हर्ष.
अ, पूर्ण नाव सांग ना.
हर्षभूषण मुठे.
ओके, तर काय बोलतोय आज आपला महबूब अ, आणि तुला पण आज बैलगाडा क्षेत्रात अ, म्हणजे नाद लागलाय, काय बोलतोय? शाळेत वेळेत जातस ना?
हो, जातो ना.
कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहेस. आणि मग अ, अशामध्ये तू बैलगाडाचा नाद कसा टिकवतोस शाळेत वगैरे जाऊन?
शाळेत वगैरे जाऊन ना आता परीक्षा चालू होती म्हणून शर्तीला नाही आलो.
हा,
आता सुट्ट्या लागल्या म्हणून आता शर्तीमध्ये यायचं.
मग अ, काय वाटतं तुला म्हणजे आज आपण म्हणजे शाळा शिकून हा नाद टिकू शकतो का?
हो, टिकू शकतो.
अ, आज तुझ्यासारखे म्हणजे असे हजारो पोरं येतात अ, शर्तीना, म्हणजे काय काय बघ अ, असे अ, बिना शाळेत जाता येतात, शालन दप्तर टाकताना आणि पळतान, तसं तू नाही करशील ना?
नाही नाही.
अ, मग आता सहावीला आहेस, परीक्षा वगैरे झाली, मग घरचे असं बोलत नाही का तुला का कशाला जातस रे उन्हान वगैरे?
मम्मी बोलते पण पाठवते नंतर.
हा, नंतर पाठवते ना. म्हणजे बघ आता ना अ, उन्हामध्ये असला ना की जास्त म्हणजे उन्हामध्ये न जायचा आणि आपला हा नाद आहे ना तो टिकून ठेवायचा. बघ अभ्यास करशील ना तर तुला वैभव दादा पण नाही बोलणार ना, कोणीच नाही बोलणार. अभ्यास करायचा आणि बिंदास यायचा. हा का? मग आज महबूब आणि आणखी बैल तुमच्या दावणीला आहेत, मग तुला कुठला जास्त बैल पडतं?
मैबू आणि आमचा रायफल येतो पट्टा मला.
ओके, रायफल का आवडतं तुला?
तो आहे लहानपणीपासून मला आवडतंय.
ओके, तुला मारतं का नाही?
नाही.
एकदम शांत आहे का मग?
हो, दुसऱ्यांना मारून माझ्याकडे नाही मारणार तो.
ओके, बाकी यांना मारते का? मग त्याचा बघ अं, जेव्हा खाण्यापिण्याचं असतं ना तेव्हा तू जातस का खायला बियायला टाकायला त्याला?
का का आता ना.
हा, कधी कधी जातच ना, त्याच्या मुलं तुला मारित नाही, कारण का आपण ना जेवढा बघ प्रेम लावतो ना या ब- मुक्या जनावरांवर किंवा बैलांवर बोला, आणखी बघ आज कुत्रं पण बघायला गेलास ना, तू ज्या जेवढं चोलशील ना तेवढं तो तुझ्या जवळ येईल. म्हणजे आपण मुख्य प्राण्यांना जसं जसं हे करतो ना जवळ घेऊ ना तसं ते आपल्यावर पण प्रेम करीत असताना असंच प्रेम नेहमी राहो. आणि अं, तू जसं आता शर्तीने येतेस ना, तुझा म्हणजे अभ्यास करून बोल किंवा शाळा करून बोल, असंच कायम राहा आणि एकदम अभ्यास कर आणि दहावीला एक नंबर करा काय.
चालेल.
<laughs> धन्यवाद.
धन्यवाद.